नमस्कार मंडळी.
कसे आहे तुम्ही?
सोन्या आमचा मॉनिटर झाला.
मी लय खुश आहे आज.
आम्ही लय खुश झालो. तर त्याचं आपण हे करू.
हा, स्वागत.
हा.
वाजवा टाळ्या.
<laughs> होऊ द्या, टाळ्या वाजवा. आले का आवाज टाळ्याचा?
हा, आला आला.
हा, तर काय आहे, सोन्या पहिल्यांदाच मॉनिटर झाला, सातवीला आहे तो.
हा, सातवीच्या वर्गाचा मॉनिटर झाला तो.
तर तुझी निवड कशी केली मास्तरना?
सगळ्यात पहिले आमचा इंटरव्ह्यू घेतला. मग त्याच्यानंतर वोटिंग झाली. मग मी वोटिंग मध्ये 5 मतांनी निवडून आलो. मग मी हेडबॉय झालो.
5 मत.
बरं, पोरांनी तुला का निवडून दिलं असं वाटतं तुला?
म्हणजे माझा विरोधक नेता होता ना, तो माझ्यापेक्षा म्हणजे तो एकदम असं कसं बी बोलत होता मुलासोबत. म्हणजे मी एकदम चांगला वागलो तर म्हणून मला वोट केलं सगळ्यांनी.
का पैसे वाटले?
बाप्पा.
का पैसे वाटले? खरं खरं सांग.
मी आणि दिले सोनूच बापा त्याला पैसे.
का चिटिंग केली, पैसे वाटले?
नाही, मी पैसे नाही वाटले.
काही आश्वासन दिले तो?
नाही.
चुकीचे आश्वासन दिले?
काहीच नाही दिलं मी.
हा, खरं खरं सांग. नाही.
सोनूचे पप्पा.
बरं, तू भाषण बी दिलं असेल ना?
हा.
भाषणात काय सांगितलं होतं तुला?
हा. ते मॅनिफेस्टो.
हा, मॅनिफेस्टो काय होता तो हा?
कंटोस.
हा, माझा मॅनिफेस्टो होता की कोणता बी ऑफ लेक्चर असला तर मी तुम्हाला त्याच्यामध्ये गेम पिरियड देतील म्हणून.
अच्छा, तो आश्वासन देईल आता.
हा.
ते पूर्ण कर.
झालं पूर्ण आजच.
पण सोनू, सोनू, मी तुला सांगते, अरे माहिती का, काही काही मुलं काय करते, तू त्याचं नाव नाही लिहा म्हणून तो अशी मैत्री करते. असं नाही करत बाळा, सगळ्यांना सारखं धरायचं.
हा, वशिले गिशिले सगळे बंद.
सगळं बंद.
जे चूक करन त्याला त्याची शिक्षा मिळायलाच पाहिजे.
आणि तुझ्याकडून बी चूक झाली तर त्याची बी शिक्षा तू सरांना सांगून घ्यायलाच पाहिजे.
हा.
असं नाही की तू मॉनिटर आहे म्हणून.
बळजबरी कोणाचं नाव लिहायचं नाही, नाही तर पोरं.
हा, नाही तर खुन्नस काढशील. अरे त्याला खुनशीने, अरे राहते शेजारी पाजारी याची शाळेत नसते खुन्नस काढत बाळा.
बर.
हा.
तर तू काही बोलते भाऊ, भटकती तू. शेजारी पाजाराचा काय विषय होता?
नाही, खरंच खुन्नस काढते पोरं. हा, थांब, माझ्याकडे असं पाहिलं का मी तो नाव लिहितो.
हा, ठीक आहे.
याच्या संगच वाजवेन.
तर कोणाचं नाव लिहायचं नाही बळजबरी बरं का, पोरं बाहेर आल्यावर हाणत असते.
हो.
आहे ना?
हो.
हा, तर असं आहे. तर आम्हाला बी आनंद झाला आता तू मॉनिटर झाला तर. असं वाटतं बाबा पोरग हा, काहीतरी झालं तू, बरोबर आहे.
काहीतरी झालं.
तर असंच इमानदारीने काम करतो बरं का.
हो.
पुढच्या वर्षी बी तू सिलेक्शन झालं पाहिजे.
हा, पोरांनी ध्यानात ठेवलं पाहिजे या वर्षीचं तो काम आणि पुढच्या वर्षी मग परत तुला मॉनिटर केलं पाहिजे.
हो.
हा.
इमानदारीने काम करायचं, तो अभ्यास करून. आणि जेव्हापासून त्याला मॉनिटर केलं तर तो अभ्यास बी करू राहिला आहे ना?
हो.
म्हणजे जेव्हापासून तो मॉनिटर झाला ना, तेव्हापासून तो त्याचा अभ्यास पूर्ण करू राहिला. म्हणजे त्याला असं वाटतं की मी मॉनिटर.
हा, मला कोणी नाही म्हटलं पाहिजे म्हणून मी पहिले माझा अभ्यास पूर्ण करतो, नंतर दुसऱ्याला विचारतो.
बघा.
हा, तर अशीच प्रगती करत राह. आणि यांच्या समोर तुला प्रॉमिस करतो मी, तू जर यावर्षी तिसरा, दुसरा किंवा पहिला कोणता बी नंबर आणला तर तुला 10,000 रुपयाची मोठाल्या टायराची सायकल घेऊन देईन मी.
परत एकदा द्या. हा. हा.
बर.
बर का?
हो.
हे साक्षीला आहे सगळे.
येस.
तर तुला तिसरं, दुसरं किंवा पहिलं यायचंय. बर का? तर चला मंडळी.
एकदा
एकदा परत घ्या म्हणतो.
हा. फोटो काढा ना आमचे. मंडळी, फोटो काढा आमचे.
हा.
स्माइल द्या ना रे. धन्यवाद.